Divorce झालेल्या व्यक्तीबरोबर लग्न करताना काय काळजी घ्याल बरं? Divorce झाला म्हणजे कुठल्या व्यक्तीचा अपयश आहे असं पहिलं समजू नका. तो Divorce का झालाय, त्याची कारणं काय, का ते वेगळे झालेत हे पहिलं समजून घ्या. ते जेव्हा आपण समजून घेतो ना, तेव्हा आपण लग्न करताना जास्त सक्षम होतो. त्याचबरोबर त्या व्यक्तीबरोबर आपण आपल्या अपेक्षा काय आहेत, आपल्याला काय पाहिजे, ते नातं कसं पुढे न्यायचंय हे पण बोललं पाहिजे. ह्याच्याबरोबर जर का त्या व्यक्तीचा Divorce कुठल्या वाईट कारणामुळे झाला असेल किंवा पूर्वीचे काही वाईट अनुभव असतील तर त्या वाईट अनुभवांचं सावट आपल्या पुढील आयुष्यावरती नाही पडलं पाहिजे हे पण एकमेकांनी समजून घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर त्या Divorce झालेल्या व्यक्तीबरोबर जेव्हा लग्न करणार आहे तेव्हा दोघांनी आपली वैद्यकीय तपासणी करून त्या तपासणीमध्ये जर का काही अडचणी असतील त्याही दूर करायला पाहिजे. ही काळजी घेतली तर आपलं नवीन नातं नक्कीच जास्त जोमाने आणि जास्त आनंददायी होईल.